नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जो पहिला व्हिडिओ बनवला होता की आंबे कसे फ्रॉड करतात त्याबद्दल, चांगला प्रतिसाद होता तुमचा, चांगला लोकांनी त्याला बघितला आणि भरपूर साऱ्या ऑर्डर आल्या. पहिले ते 1000 आंबे आले होते ते सगळे संपलेले आहेत. आता 4000 आंबे आपल्याकडे अवेलेबल आहेत सध्या. त्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं होतं की असे डाग असतात, ते डाग आपण काही केमिकलमधून काढत नाही. लोकांना फक्त डाग वाटतो म्हणजे खराब आहे. तुम्हाला मी लाईव्हमध्ये कापून दाखवतो हा आंबा, ह्याला असा डाग आहे, म्हणजे डाग म्हणजे लोकांना वाटतं की पडलेला किंवा डॅमेज आंबा आहे, तर असं काहीच नाही आहे. हा डाग, ह्या साईडला हा डाग आहे, ह्या साईडला हा आंबा आहे. हा आतून पण तुम्हाला दाखवतो खोलून, कुठल्याही प्रकारचा ह्याला डाग असल्यामुळे आतमध्ये कुठे डॅमेज नाही आहे. खूप खायला पण मस्त लागतो, एकदम खूप छान आहे आंबा, कोणत्याही प्रकारचा डॅमेज नाही आहे. आणि आंबा खूप गोड आहे, खाल्ल्यानंतरच कळेल. फक्त नावाला वरतून नैसर्गिक डाग आहे हा, झाडाला एकमेकापासून घासतो ना आंबा, त्यामुळे कधीतरी होतो. बाकी कोणत्याही प्रकारचा डाग नाही आहे. आतमध्ये तुम्ही बघू शकता, हा कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही, नैसर्गिक पिकलेला आंबा आहे. दुसरा म्हणजे जे आंबे पूर्ण मार्केटमध्ये असतात ते पिवळे, पूर्ण बैठी खोलल्या खोलल्या पूर्ण पिवळी, तसं नसतं. आपण जे जन्माला येतो ते स्टेप बाय स्टेपच येतो, पहिलीमध्ये, दुसरीमध्ये, तिसरीमध्ये, मग हळूहळू आपण दहावीला जातो, त्याप्रमाणेच हे असतं. असा आंबा हिरवा असतो, हळूहळू स्टेप घेत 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 पिवळा होतो आणि त्यानंतर मग पूर्ण पिवळा होतो. नैसर्गिक पिवळा असतो तो पूर्ण हळूहळू पिवळा होतो. आणि हे जे केमिकलमध्ये बुडवलेले असतात ते डायरेक्ट केळीसारखे पूर्ण पिवळे. आंबा असा कधी पिवळा नसतो, वेगवेगळ्या शेडमध्ये आंबा असतो. निसर्ग वेगवेगळ्या शेड देत असतो आणि फॅक्टरीमध्ये जी वस्तू बनते ती सेम असते. हे फॅक्टरीसारखं याला करून टाकलं या लोकांनी. हा असा आंबा आतून एकदम छान आहे आणि पूर्ण हा पिकला नाही आहे अजून. हा 2 दिवसानंतर आपण जर खोलला असता याला व्यवस्थित तर पूर्णपणे केशरी आंबा दिसला असता, अजून पिवळा आहे. ह्याच्यानंतर आतमधून जर तुम्ही खोललात एकदम भडक पिवळा आंबा तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल, तसा आंबा नसतो. आणि रेषा अशा रेषा रेषा सुटतात, तसं आंब्याला काही रेषा सुटलेल्या नाहीत. एकदम छान आणि पद्धतशीर असा आंबा आहे. आंबा जर तुम्हाला पाहिजे असेल मुंबईमध्ये कुठेही तुम्हाला घरपोच मिळेल. डझनवरती पेट्या अवेलेबल आहेत, 1 डझनची आहे, 2 डझनची पेटी आहे आणि 5 डझनची पेटी आहे. तुम्हाला कसा प्रकारे आंबा पाहिजे मला सांगा, मी तुम्हाला नंबर देतो खाली, कॉन्टॅक्ट नंबर माझा, त्याच्यावरती कॉल करा आणि तुम्हाला कुठेही पाहिजे असेल आंबा तर कॉल करून तो मागवा. तुम्ही आंबा एन्जॉय करा आणि नकली आंब्यापासून सावधान राहा. आपला हा रत्नागिरीचा अस्सल कोकणी आंबा आहे, तर नक्की खा. हा सीझन जो आहे तुमच्यासाठी आंबे आणलेले आहेत, 4-4.5 हजाराच्या वरती आंबे आहेत. आंबे संख्या मोठी आहे तुम्हाला वाटते, पण खूप कमी दिवसामध्ये ती संपून जाणार. ऑर्डर तर येत आहेत, तुम्हाला जर खायची एन्जॉय करायचा असेल तर लवकर ऑर्डर करा. नमस्कार आणि मुंबईमध्ये आणला आहे तो पण गोंदपाटावरती ठेवलेला आहे, तर व्यवस्थित तुम्हाला पुसून तुमच्यापर्यंत तो पोचवला जाईल. नैसर्गिक पद्धतीने तो आपण इकडे पण पिकवतो आहे, पूर्णपणे पेंढार टाकून तुम्हाला बॉक्समध्ये देऊ आपण. आंबा नैसर्गिकरित्याच इथे पिकवला जातो आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरून तुमच्यापर्यंत पोचवत नाही.
आंबा तुम्ही पाहिजे पिका पाहिजे त्याची जर घाई केलात तर मग तुम्हाला तो बाजारामध्ये केमिकलचा आंबा मिळतो, मला आताच खायचा आहे. तुम्ही वेट करा, गावावरून आलेला आहे, 2 दिवसात तो आंबा पिकणार 100% या मुंबईच्या गरमीमध्ये. त्याच्यामध्ये आपण हा पेंढा टाकून देतो, त्यामुळे 2 दिवसानंतर जर चांगली क्वालिटी तुम्हाला पाहिजे तर 2 दिवस थांबा, नक्कीच तुम्हाला नैसर्गिक पिकलेला आंबा मिळेल. अशा प्रकारे एकदम नैसर्गिक पिकलेला आंबा आहे. मी मला बोललो ना, स्टेप बाय स्टेप पिकतो आंबा, नाही की कुठल्या प्रकारे डायरेक्टली पूर्ण पिवळा भडक केमिकलमध्ये जर बुडवून काढला तर उद्या सकाळला हे सगळे जे आंबे आहेत ते सगळे पिवळे धम्मक होऊन जातील. पण तसं आपल्याला काही करायचं नाही आहे. नैसर्गिकरित्या आपण पेंडा आपण गावावरून खूप सारा मागवलेला आहे. पूर्ण लोड आंब्याला गरमी होऊ नये त्यासाठी पण कूलर लावून ठेवलेला आहे. व्यवस्थित नैसर्गिकरित्या पिकवतोय आपण आंबा. लवकर लवकर ऑर्डर करा, लवकर लवकर संपवून टाका आंबा. 4-4.5 हजाराच्या आसपास आंबा आहे. साईज एकदम छाटून छाटून देऊ तुम्हाला, छोटी मोठी, मोठी पण आहे, छोटी पण साईज आहे, जशी पाहिजे तशी त्याप्रमाणे रेट ठेवला आहे आपण. फोन करा लवकर लवकर आणि आंबा जो आहे तो एन्जॉय करा. धन्यवाद.